इमॅजिन करा, तुमची कंपनी टीम बिल्डिंगवरती हजारो लाखो रुपये खर्च करते, पण तुमचे एम्प्लॉईज ऑफिसमध्ये परत आल्यानंतर अजूनही डिसअपॉइंटेड, डिस्कनेक्टेड का वाटतात? ज्या एक्साइटमेंटने ते त्या टीम बिल्डिंग ॲक्टिव्हिटीला निघाले होते, तुम्ही त्यांना एकत्र आणण्यासाठी जो इव्हेंट प्लॅन केला होता, तो वाईब दुसऱ्याच दिवशी गायब का होतो? चांगल्या इंटेन्शन्सने केलेले एक्सपेन्सिव्ह कार्यक्रमसुद्धा नक्की कुठे चुकतात? याचं कारण म्हणजे काही कॉमन मोठ्या चुका ज्या अनेक कंपन्या नकळतपणे करत असतात. आणि ह्या चुकांमुळे तुमचा टाईम, तुमचा मनी, तुमचा पैसा ह्या सगळा वेस्ट होत असतो. पण कर्मचाऱ्यांच्या मनात टीम बिल्डिंगबद्दल एक प्रकारची निगेटिव्ह फिलिंग हळूहळू तयार व्हायला सुरुवात होते, कारण की टीम बिल्डिंग ॲक्टिव्हिटी होते, वापस आल्यानंतर परत काहीच सुधारलेलं दिसत नाही. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टीम बिल्डिंगमधल्या त्या तीन सर्वात मोठ्या चुका सांगणार आहे, ज्या फक्त कंपन्यांचे एफर्ट्सला वाया घालतात, टीम बिल्डिंगच्या मॉरलला सुद्धा ते कमी करतात आणि मोस्ट इम्पॉर्टंटली ह्या चुका टाळण्यासाठी एक स्ट्रॉंग, युनायटेड, सक्सेसफुल टीम कशी बनवायची हेही देखील आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी Avinash Chate, कॉर्पोरेट कोच आणि बिझनेस कोच म्हणून काम करतो. गेल्या 15 वर्षात मी अनेक कंपन्यांसोबत त्यांच्या टीम्सला अधिक प्रोडक्टिव्ह बनवण्यासाठी काम केलेलं आहे आणि या जर्नीमध्ये एक गोष्ट अगदी जवळून मी बघितलेली आहे, ती म्हणजे टीम बिल्डिंगची आयडिया जितकी भारी वाटते तितकंच तिला प्रत्यक्षात इम्प्लिमेंट करणं चॅलेंजिंग असतं. अनेकदा मॅनेजर्स आणि HR प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतात, पण त्यांना हवे तसे रिझल्ट्स बिलकुल मिळत नाहीत. आणि आज आपण याच प्रॉब्लेमच्या मुळाशी डीपमध्ये जाऊन, एक लेअर डीप जाऊन बघणार आहोत. आपण त्या तीन चुका कोणत्या आहेत त्यावरती फोकस करणार आहोत. त्या जर तुम्ही टाळल्या तर तुमच्या पुढच्या टीम बिल्डिंग इव्हेंट हा एक मोठा सक्सेसफुल इव्हेंट, नुसती फन मस्ती न राहता तुमच्या कंपनीसाठी एक सक्सेसफुल इन्व्हेस्टमेंट ठरू शकते. तर मग तयार आहात का? चला मग सुरू करूया. पहिली चूक म्हणजे स्पष्ट गोल्स नसणे. टीम बिल्डिंग फेल होण्यामागचं पहिलं आणि सगळ्यात मोठी जी चूक असते ती म्हणजे क्लिअर गोल्स नसणं. म्हणजे मी जेव्हा कंपन्यांना विचारतो की ॲक्टिव्हिटी मागचं नेमकं तुमचं कारण काय, ज्याही वेळेस मला फोन येतो की सर, आमच्या कंपनीमध्ये तुम्हाला इन्व्हाइट करायचं आहे, माझा पहिला हाच प्रश्न असतो की एक्झॅक्टली तुमचं गोल काय आहे? तेव्हा मला अनेकदा उत्तर मिळतं, एम्प्लॉईजनी थोडी मजा करावी, थोडी मस्ती करावी, ऑफिसमधून त्यांनी थोडं बाहेर यावं किंवा वर्क स्ट्रेसमधून त्यांना थोडासा ब्रेक पाहिजे म्हणून आम्ही हे सगळं करतोय. अहो, ऐकायला ते सगळं बरं वाटतं, पण हा गोल नाही आहे. ही फक्त एक सुपरफिशियल विश आहे. मजा करणे हे गोल कधीच नसू शकतं. तो चांगल्या टीम बिल्डिंगचा एक पॉझिटिव्ह आउटकम नक्की असू शकतो. टीम बिल्डिंगची ॲक्टिव्हिटी छान झाली म्हणून सगळ्यांना मजा आली असू शकतो, पण क्लिअर गोल ही मजा मस्ती नसू शकते. आणि ह्याच्याशिवाय टीम बिल्डिंग करणं म्हणजे मॅपशिवाय प्रवासाला निघण्यासारखं आहे, ज्याचा तुम्हाला पत्ताच माहीत नाही. तुम्ही कुठेतरी पोचतात, खरं तर पोचतात बरं का, पण तिथे पोचण्याचा तुमचा ओरिजिनल पर्पजच नव्हता. मी बऱ्याचदा बघितलं, टीम बिल्डिंग ॲक्टिव्हिटी केल्यानंतर उलट प्रॉब्लेम वाढले, लोक जास्तच फ्रँक होऊन बसले आणि उद्दिष्ट राहिलं बाजूला. हे यामुळे होतं कारण की कर्मचारी एक दिवसासाठी बाहेर जातात, खातात, पितात, खेळतात आणि परत येतात. मग ऑफिसमधले कोर इश्यूज जसेचे तसे राहतात. कम्युनिकेशन गॅप तसाच असतो, आपसातले कॉन्फ्लिक्ट्स तसे असतात, एकमेकांवर रिस्पॉन्सिबिलिटी टाकण्याची सवय तशीच राहते. रिसर्च हेच सांगते की जेव्हा टीम बिल्डिंगमध्ये ठोस मेजरेबल ऑब्जेक्टिव्ह नसतात तेव्हा ते फक्त एक महागडं गेट बनून राहतं, ज्यात लाँग टर्म फायदा कधीच नसतो. फॉर एक्झाम्पल, एक मोठ्या IT कंपनीने त्यांच्या सेल्स आणि डेव्हलपर टीमसाठी वाद मिटवण्यासाठी, दोघांमध्ये काही वाद होते दोन टीम्समध्ये, तर टीम बिल्डिंगची एक ॲक्टिव्हिटी ठेवली. त्यांनी सगळ्यांना एक लक्झरी हॉटेल, एक रिसॉर्ट बुक केलं महाबळेश्वरसारख्या ठिकाणी. तिथे क्रिकेट ठेवलं, स्विमिंग ठेवलं, गाण्यांचा कार्यक्रम ठेवला आणि एक असा टाइमपासचा कॉर्पोरेट ट्रेनर तिथे बोलवला. सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं आणि सोमवारी ऑफिसमध्ये परतल्यानंतर सेल्स टीमची तीच कंप्लेंट, डेव्हलपर डेडलाईन फॉलो करत नाही आणि डेव्हलपरचं तेच म्हणणं, सेल्स टीम अनरिअलिस्टिक एक्सपेक्टेशन ठेवतात, हे शक्यच नाही. अहो, लाखो रुपये खर्च करूनही मूळ समस्या जागेवरच राहिली. तुम्हाला माहिती आहे का? कारण सेल्स आणि डेव्हलपर्सच्या टीममधलं कॉर्डिनेशन सुधारणं हे नव्हतंच त्या टीम बिल्डिंग ॲक्टिव्हिटीमध्ये. स्वतःला काही क्वेश्चन विचारा. पहिला प्रश्न, या टीम बिल्डिंगमधून मला नक्की काय अचीव करायचं आहे? उदाहरणार्थ कम्युनिकेशन सुधारायचं आहे, टीमचा ट्रस्ट वाढवायचा आहे, प्रॉब्लेम सॉल्विंग वाढवायचा आहे. दुसरं, सध्या टीम समोर सगळ्यात मोठं चॅलेंज कोणतं आहे ज्यावरती काम करणं गरजेचं आहे? आणि तिसरं, या कार्यक्रमाचं सक्सेस आम्ही मेजरेबल कसं करणार आहोत? म्हणजे पुढच्या 3 महिन्यात प्रोजेक्टमधल्या चुका 10% कमी होणार आहेत का? एम्प्लॉईचं जे फीडबॅक आहे त्याचं ते सॅटिस्फॅक्शन वाढलेलं असेल का? तुम्हाला जर गोल सेट करायचे असेल तर स्मार्ट मेथडने तुम्ही गोल सेट केले पाहिजे. कुठल्या तरी एखाद्या व्हिडिओमध्ये मी स्मार्टला तुम्हाला डिटेलमध्ये सांगेल, पण आत्तापुरतं समजून घ्या. स्मार्टचा फुल फॉर्म आहे स्पेसिफिक, मेजरेबल, अचिवेबल, रेलिव्हंट आणि टाईम बाउंड. हे गोल फक्त कागदावर न ठेवता हे सर्व एम्प्लॉईजला स्पष्टपणे कम्युनिकेट करा. दुसरी चूक काय होते बघा, चुकीच्या ॲक्टिव्हिटीज निवडणं. समजा तुम्ही जर गोलच ठरवलेलं नाही आहे आणि तो गोल अचीव करण्यासाठी निवडलेल्या ॲक्टिव्हिटीज चुकल्यात का नाही तुम्हाला कसं समजणार आहे? अहो, समजणारच नाही, ती तुम्ही चूक करून बसता. अनेक कंपन्या अशा ॲक्टिव्हिटीजला निवडतात ज्या सगळ्यांसाठी मुळात नसतातच. एक गोष्ट समजून घ्या, प्रत्येक टीममध्ये वेगळ्या वेगळ्या पर्सनॅलिटीचं मिश्रण असतं, डायव्हर्सिटी असते, वेगळ्या वेगळ्या आयडिया आवडीनिवडी त्यांच्या असतात आणि वेगळ्या वेगळ्या फिजिकल फिटनेस लेवलचे लोकं असतात. कोण जाड आहे, कोणाला दम लागतंय, कोणी फिट आहे, काहीतरी उगाचच इकडून तिकडे पळतायत, कोण फुगेच फुगवतंय आणि काहीतरी काहीतरी मजा मस्ती म्हणून ह्या ॲक्टिव्हिटीज चालू असतात. काही जण बघा इंट्रोवर्ट असतात, काही जण इंट्रोवर्ट असतात, काही एक्स्ट्रोवर्ट असतात. काहींना आउटडोअर स्पोर्ट्स आवडत असतात, काहींना इंटेलेक्च्युअल गेम्स आवडत असतात. पण जेव्हा तुम्ही अशा ॲक्टिव्हिटी निवडतात जे फक्त एका ग्रुपला आवडतात, तेव्हा बाकीचे अहो नुसतं खेळायचं, नुसतं करायचं म्हणून ते करतात, ते बिलकुल त्यांना आवडत नसतं. फॉर एक्झाम्पल, अनेक कंपन्यांमध्ये टीम बिल्डिंगमध्ये क्रिकेट ठेवतात, फुटबॉल ठेवतात, यात ते काय करतात, म्हणजे यात होतं काय, काही जण जे स्पोर्टी नाही आहेत ते पूर्ण उत्साहाने पार्टिसिपेट, त्यांना आवडतच नाही मुळात क्रिकेट, तर काय होणार आहे. मग ज्यांना खेळात किंवा त्याच्यात बाकी ते शारीरिक दृष्टीने ते फिट नसतात ना, त्यांचं करणार काय तुम्ही, मग ते काय उपयोग आहे तेवढा खर्च करून. ते बिचारे बाजूला बसून फक्त टाळ्या वाजवत राहतात, बोर होऊन जातात, मोबाईल बघतात आणि अशा वेळी फक्त वाट बघतात की आता जेवण कधी मिळणार आहे. असे दोन ग्रुप्स तयार झाल्यामुळे उलट युनिटीची अख्खी वाट लागून जाते. त्याच्यानंतर काय होतं, एक मुळात दरी निर्माण होऊन जाते. इनफॅक्ट तसं काही तुम्हाला ॲक्टिव्हिटीज अशा प्लॅन करणं गरजेचं आहे की ज्या काही ग्रुप वाईज तुम्ही त्यांना करू शकतात. ॲक्च्युअली तुम्हाला खरं सांगायचं का, टीम वर्क किंवा कम्युनिकेशन असल्या ॲक्टिव्हिटीजमध्ये, म्हणजे अनप्लॅन्ड ॲक्टिव्हिटीजमध्ये कुठेच घडत नाही. उद्दिष्ट तुमचा जर कम्युनिकेशन, कोलॅबरेशन वाढवणं असेल ना, तर ॲक्टिव्हिटीज ह्या कशा असायला पाहिजेत ना, त्याचं तुम्हाला हे करावं लागेल, प्लॅनिंग करावं लागेल, आधी समजून घ्यावं लागेल, कन्सल्टिंग करावं लागेल. काहीतरी उगाचच कुठल्याही कॉर्पोरेट ट्रेनरला बोलवण्यापेक्षा एक चांगला कॉर्पोरेट ट्रेनर निवडा आणि त्या ट्रेनिंगच्या आधी त्यांच्यासोबत गप्पा मारा, त्यांना विचारा, एक्झॅक्टली आयडिया द्या. कारण की जेव्हा कॉर्पोरेट ट्रेनरला हेच माहीत नसतं तुमच्या ऑफिसमधले प्रॉब्लेम्स काय आहोत, ते काय ॲक्टिव्हिटीज घेणार आहेत. असो, आता एक मिनिट थांबा आणि जर तुम्हाला हे पॉईंट जर पटत असतील ना, तर तुम्ही हे स्वतः आणि एक्सपिरियन्स सुद्धा केले असतील तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, दुसऱ्या कंपनीजमध्ये पाठवा आणि सांगा बंद करा हे टाइमपासवाले टीम बिल्डिंग ॲक्टिव्हिटीज. खरंच प्रॉब्लेम जर सॉल्व्ह करायचे असतील तर फोकस करा ऑन ॲक्च्युअल ॲक्टिव्हिटीज. मी म्हणत नाही मजा मस्ती करू नका, मी म्हणत नाही डिनर पार्ट्या करू नका, अहो करा, पण गोल सेट करा एक्झॅक्टली तुम्हाला त्याच्यातून काय हवं आहे आणि त्यानुसारच त्या ॲक्टिव्हिटीज डिफाईन करा. मजा मस्ती एक पार्ट असू शकतो, अख्खी ट्रेनिंग नसू शकते. पटला असेल तर व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं एक हिंदीचं चॅनलसुद्धा आहे, त्या हिंदीच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत I am signing off. Thank you so much. Jai Hind.